मंडळी, ऊस म्हटलं की आपल्याला आठवतो गोडवा, पण या गोडव्यात मात्र शेतकऱ्यांची कडू कहाणी लपलेली आहे असे वाटते. गोड ऊसाची कडू कहाणी हे वाक्य आता फक्त कागदावर राहिलेलं नाही, तर ते प्रत्येक ऊस उत्पादकाच्या आयुष्याचं वास्तव्य बनलं आहे. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या ऊस विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टीने maharashtraतील शेतकऱ्यांचं आयुष्य अक्षरशः पाण्यात बुडवलं. शेत वाहून गेली, मजुरीचा खर्च वाढला, उत्पादन घटलं, मात्र या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा अडचणीत सापडला तो म्हणजे आपला ऊस उत्पादक शेतकरी. कसा सांगते. नुकताच सरकारकडून घेतलेला निर्णय म्हणजे ऊस बिलातून प्रति टन पंधरा रुपये कपात, म्हणजेच जखमेवर मीठ चोळल्यासारखं झालं. यामुळे शेतकऱ्याचा वर्षभराचा हिशोबच कोलमडून गेला. त्यासाठी या अन्यायाविरोधात आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ऊस परिषदेचे आयोजन केलं गेलं आणि या परिषदेमध्ये शेतकऱ्यांचा आवाज गगनाला भिडला. जयसिंगपूर येथे पार पडलेल्या या परिषदेच्या माध्यमामधून ऊस दर, काटामारी, वाढलेला उत्पादन खर्च आणि साखर कारखानदारांची मनमानी हे विषय प्रखरपणे मांडण्यात आले. गावागावांमधून हजारो ऊस उत्पादक शेतकरी या परिषदेसाठी एकवटले. त्यांच्या चेहऱ्यावर अन्यायाविरुद्धची जिद्द आणि आत्मसन्मानाचा तेज होतं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही परिषद पूर्णपणे पार पडली. त्यांनी ठाम शब्दांमध्ये सरकार आणि कारखानदारांवरती हल्लाबोल केला. ऊस दर ठरवताना सरकारने शेतकऱ्यांचा विचार न करता कारखानदारांची बाजू घेतली आहे असा आरोप त्यांनी केला होता. ही परिषद म्हणजे फक्त एक बैठक नव्हे, तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या संघर्षाचा नवा अध्याय आहे. गेल्या चोवीस वर्षांपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमामधून दरवर्षी ऊस हंगामापूर्वी अशी परिषद होत असते, पण या वर्षीचा आवाज अधिक तीव्र, अधिक ज्वलंत आणि अधिक भावनिक होता. या परिषदेमध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि उत्तर कर्नाटक सीमा भागातील हजारो शेतकरी उपस्थित होते. प्रदेश उपाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी काटामारी, उतारा चोरी, तोडणी वाहतूक आणि उपपदार्थांमधील कारखानदारांची सुरू असलेली मनमानी यावर जोरदार भाष्य केलं. मग प्रश्न असा की नक्की या परिषदेमधून नक्की काय ठरणार आहे? सांगते. बैठकीमधील महत्वाचे दोन मुद्दे. पहिला, ऊस दराची पहिली उचल किती असणार आणि दुसरा म्हणजे पुढील आंदोलनाची दिशा काय असणार. शेतकऱ्यांचा आवाज आता केवळ परिषदेत नाही तर संपूर्ण maharashtraत घुमतो आहे. हा आवाज आहे न्यायाचा, हा आवाज आहे हक्काचा आणि हा आवाज आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाचा. तर शेतकरी बांधवांनो, या परिषदेच्या माध्यमामधून ऊस उत्पादकांच्या आयुष्यात किती बदल घडतील हे पाहणं आता बाकी आहे. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच महत्वपूर्ण ऊस विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या palvi agrico चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.